नमस्कार मित्रांनो, मी निसर्गोपचार तज्ज्ञ shrikant mundada. आज एक पेशंटचे नातेवाईक भेटायला आलेले आहेत आपल्याकडं. तुळसाबाई कांबळे म्हणून पेशंट होत्या. 10 वर्षापूर्वी त्यांना साधारणतः बायपास सर्जरी सांगितली होती, पण त्या तयार नव्हता. तर त्यांची मुलगी आणि त्यांचे मिस्टर चंदर कांबळे हे दोन्ही आले आणि त्यांनी आपली नेचुरोपॅथी ट्रीटमेंट साधारण 8 महिने वापरली आणि आज ते 10 वर्षांनी भेटायला आले आणि त्यांनी सांगितलं की 10 वर्ष झाली आमच्या आईला काहीही त्रास नाही, अशी त्यांची मुलगी मला आत्ता म्हणाली. तर ते ऐकून खूप आनंद झाला आणि आज ते स्वतः त्यांनासुद्धा बायपास सांगितली आहेत चंदर कांबळे म्हणून. ते आज पूर्व अनुभव लक्षात घेता आज ते आपल्याकडे आलेले आहेत परत ट्रीटमेंट घ्यायला. पण त्यांच्या मुलींकडनं आणि त्यांच्याकडनं त्यांच्या मिसेसचा अनुभव ऐकू. सांगा ना, काय त्रास होता तुमच्या आईला?
माझ्या आईला बायपास सांगितलं होतं, कारण तिला हार्ट अटॅक आला होता.
बर. ओके.
मग तिला आम्ही ससूनला ॲडमिट केलं होतं. तर त्यांनी सांगितलं बायपास करावं लागेल एन्जिओग्राफी केल्यानंतर.
ओके. ओके. ओके.
मग ह्या वडिलांनी पेपरमध्ये वाचलं होतं तुमचं.
बर बर ओके.
मग त्यांनी पेपरमधनं हे एक पत्ता काढला, मग आम्ही तुमच्याकडे आलो.
हां.
तर तुमच्याकडे आल्यावर तुमचं औषध केलं, 6 हो केलं, वापरलं, चालू ठेवली दोन्ही.
आपण 8 महिन्याचं नेचुरोपॅथी औषध वापरलं, डॉक्टरांची ॲलोपॅथी चालू ठेवली. मग त्याच्यानंतर काय झालं, त्यांना फायदा?
तर अजूनही म्हणजे काही नाही, आम्ही नंतर काही चेक केलं नाही, काहीच नाही, ती अजून सुखरूप आहे.
अरे वा वा वा, व्हेरी गुड. म्हणजे ती छान आहे आणि 10 वर्ष झाली बायपास टाळून, खूप 10च्या वरतीच झाली ना.
10 वर्ष होऊन वरच झाली. हा, वरच झाली, वरतीच झाली.
वा वा वा.
हा,
काही नाही, तुमच्या वडिलांनासुद्धा छान अनुभव होईल, छान फायदा होईल, त्यांनाही बायपास करावा लागणार नाही. त्यांची वय 73 आहे.
त्यांना ते स्वतः.
आपण त्यांना हे निसर्गोपचाराची ट्रीटमेंट देऊ. हां, धन्यवाद.